तो चक्कीमध्ये एकदम नींद दळले बोलतात बघा ना, असं काय बोलतात त्याला. बघा, असं घ्यायचं असतं भाकरी.
वा, जबरदस्त. निकिता बेटा पास झाली.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर बघू शकताय आता आपले ब्लॉग आहेत ना खूप सारे राहिलेले आहेत, म्हणजे बाकीचे लग्नातले, तर ते ब्लॉग मी 2 दिवसानंतर टाकणार आहे. रात्याची भाकरी तर तुम्ही पटणीची तांदळाची तर बघितली, नाचणीची पण बघितली.
ताकदीची.
आता आपण बघूया मस्त रात्याची भाकरी. तर चला आता इकडे बघा, मी मस्त पात्र ठेवलेलं आहे बनवलेलं आणि याच्यामध्ये एक ग्लासच मी करून दाखवणार आहे तुम्हाला मस्त. तर चला आता आपण उकली येईपर्यंत वाट बघूया. आणि इकडे बघा मस्त मी चाळणीतून चाळून घेतलेलं आहे पीठ. हा बघा रात्याचा पाण्याला छानशी उकली आलेली आहे, बघू शकता. आता आपल्याला थोडी गॅस बारीक करायची आहे, कारण की हाताला वाफ लागेल आपल्या. सो मी आता गॅस करते बारीक, गॅसचा फ्लेम करते बारीक. आणि आता आपला मस्त हा जो चाळून घेतलेला पीठ आहे सो तो आपल्याला टाकायचा आहे ह्याच्यामध्ये. तर बघा आता मी टाकून घेते पहिला. म्हणजे एका ग्लासच्या 4 भाकरी होतात, 3 माणसं असतील फॅमिली तर 3 भाकरी आम्हाला बस होतात एक ग्लासच्या. तर मी आता एक ग्लासच करते बघा. थोडी गॅसचा फ्लेम वाढवून आपल्याला मस्त छान चांगला, मला हा वाला चमचच लागते, कोणाकोणाला दुसरा, मला हा जमते बघा. पटकन ये. तर आपल्याला चांगलं मस्त पीठ उकड चांगली शिजवून घ्यायची आहे मस्त छान. बघा रात्याची भाकरी म्हणजे ताकदीची भाकरी,
ताकद येते ना?
ताकद येते या भाकरीने. चला आता आपली उकड रेडी आहे मस्त. आता आपल्याला परातामध्ये काढून घ्यायची आहे. डन. चला आता याच्यात टाकूया आपण.
हे बघा, आता आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. तर घेऊन झालेला आहे आपला उकड. आता आपल्याला मस्त छान आहे ना थोडं थोडं पाणी घेऊन मस्त मळून घ्यायचं आहे पीठ. आपल्याला मस्त छान आहे ना मळून पण घ्यायचं आहे असंच. गरम गरमच मळून घ्यायला लागते बघा. होतील मस्त.
होते ना.
आपल्याला मळून घ्यायचं बघा मस्त पीठ. हलका हलकासा पाणी घ्यायचं आणि मळून घ्यायचं मस्त. कोणाकोणाला माझ्या भाकरी आवडतात कमेंट करा.
मला.
कमेंट करा. मी सबस्क्रायबरांना सांगते कोणाकोणाला माझ्या भाकरी आवडतात आणि जास्त कुठली भाकरी आवडली, आपल्या पटणीची तांदळाची की कुठली ज्वारी का नाचणी?
नाचणी.
नाचणी की आज बनवली ही वाली. हे बघा, आपल्याला असं छान मस्त मळून घ्यायचं आहे. हे बघा, जर मोठ्या केल्या तर तीनच होतात आणि छोट्या केल्या तर मस्त चार भाकरी बनतात याच्या. तर आता आपण भाकरी ओलायला घेऊया. चला, आता आपण मस्त हे तवा पण ठेवला आहे गॅसवरती आणि मी ना थोड्या मोठ्या मोठ्याच करते, म्हणजे मला बघूया तीन होतील आणि एक छोटी झाली तर होईल. तर आता कशी बनवते भाकरी बघा मी पण.
आता काय चांगली होईल.
चालणे होईल बघा. चारा करून घ्यायचा. चारा बोलतो त्याला, काय बोलतात अजूनपर्यंत मलाच नाही माहिती.
चला,
हे बघा, असं करून घ्यायचं आपलं मस्त छान. मस्त ताटाला पाणी लावायचा लाटण्याला आणि मस्त लगेच पटापट झटकन पटकन लाटून घ्यायचं बघा.
मस्त की टम झाली पाहिजे टम.
आता ही रात्याची भाकरी आहे, खूप वर्षातून म्हणजे करते रात्याची भाकरी. लाल भाकरी ॲक्च्युली केलीच नाही मी कधी, खूप पहिला केले, आता नाही केली. आणि हा पीठ तरी जरा जास्तच असा नीन बनवलं बघा एकदमच ना, कणी नाही बा बिलकुल, एकदमच नीन झाले.
जाम नीट बनवलं.
हे बघा. पहिला एक छोटी घेतली म्हणतो भाकरी, बघूया ना बनते का नाही चांगली व्यवस्थित.
भाकरीचा आकार बरोबर आला पाहिजे, गोल चंद्रासारखा.
मस्त काट आला पाहिजे असं एकदम.
तडा नाही गेली पाहिजे काठाला साईडला, मग भाकरी आपली परफेक्ट. सगळी साईडून मस्त राऊंड शेप आला पाहिजे भाकरीला कधी पण, तर भाकरी परफेक्ट. माझ्या पप्पांना आवडतात खूप माझ्या भाकरी. हां.
हम्म. कारेला करेला करेला
करेला करेला करत असतात.
करेला.
या भाकरीने त्यांना कारली फ्राय आवडतात खायला खूप, मम्मीच्या हातची.
सकाळी सकाळी करेला.
सकाळी सकाळी करायला लागते त्यांना. आता हिला अजून वाढवायचं आहे मला, थोडीशी वाढवते मी, नाहीतर एवढी पण परफेक्ट आहे झालेली. आपली भाकरी झालेली आहे रेडी, पण जिथे जिथे जरा जाड वाटते ना मला थोडी, मग मी त्याच्यातून अजून वाढवते भाकरी. बघा आपल्याला कुठे कुठे अशी वाटते थोडीफार जाड आहे, तिथे मी पुन्हा असा दाब देऊन जरा भाकरी वाढवते, अशी हलक्या हाताने खेचायची बघा भाकरी. तर चला आता आपली मस्त छान भाकरी ओलून झालेली आहे, बघू शकता तुम्ही सर्वीकडून ताटा एवढी झालेली आहे बघा, मस्त ताटाच्या एवढी झाली आपली. अजून मोठी पण होऊ शकते, पण आता मी माझा परात एवढा आहे ना तेवढीच करते भाकरी, कारण की हातात आपल्याला वरती उचलायला लागतं तेव्हा भाकरी नंतरला. चला आता आपण तवा पण मस्त चेक करूया. हे बघा आपले ना बुडबुड आले. चला आता मस्त तवा पण गरम झालेला आहे, आता आपण टाकूया मस्त छानशी भाकरी आपली. हे बघा. चला इकडे आता आपली ही भाकरी तर होतेच, तर आता आपण दुसरी पण मस्त पटापट मी थोडीफार बनवून घेते, लगेच ही पण भाकरी बघायला लागेल. आता पलटी करते ती भाकरी, हिच्यावर पण लक्ष द्यायला लागतं ना.
हम्म.
हे बघा छान डोले आले बघा मस्त, असे झाले पाहिजे भाकरी चांगली मस्त.
असे डोले आले डोले.
अजून ह्याच्यापेक्षा थोडीशी कवली पलती करायची, म्हणजे हे डाग नाही लगेच येऊन द्यायचे, कारण की बघा हां तवा बरोबर नाही, मस्त आहे तवा.
हम्म. आपला तवा बरोबर नव्हता. मस्त आहे का?
एवढी वर्ष झाली पण माझा तवा चांगला आहे. एवढ्या वर्ष भाकरी किती भारी येतात त्याच्यावर, माहिती आहे का? फक्त त्याचा ना कलर गेलेला आहे, बाकीचा काहीच नाही. तवा एकदम भारी आहे तो. किती वर्ष झाली माहिती आहे याला? आणि किती छोटा होता सांगा?
हो, ते का होतं ना धन्यवाद.
त्या जुन्या घरामध्ये यायची इथं, तेव्हापासून माझ्या बरोबरच तवा आहे बघा.
जाम टिकला तवा.
आपण चेक करायची फक्त झाले की नाही. नाही झाले. तर बघा, आता इकडे भाकरी आपली होते, पण मध्ये मध्ये भाकरी आपल्याला चेक करायला लागते, कारण की मला लागेल लगेच भाकरी. बघा, आता फास्ट आहे तेव्हा आपण चेक करूया. हां, मस्त छान झाले बघा. आता कशी फुलेल बघा मस्त. हात नाही लावणार, काय नाही लावणार, मस्त छानशी फुलेल बघा भाकरी आपली. चल आजा आजा आजा, और ऊपर, और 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 फुल लवकर फुल, पूर्ण फुललीच पाहिजे. टमाटमा फुललीच पाहिजे, टमाटमा अशी.
टम.
बघा.
मस्त.
कशी वाटली भाकरी आपली, आपल्या रात्याच्या भाकरी बघा, लाल लाल तांदळाच्या पिठाच्या मस्त छानशा भाकरी. हे बघा, आता काढायची आपण मस्त अशी छान. आता आपली दुसरी पण भाकरी मस्त छान झालेली आहे इकडे बघा. हे बघा भाकरी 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 भाकरी. चला, जास्त डान्स नको तिला, नाही तर ती जाईल उडाची. <laughs> तिकडे टच झाली थोडीशी.
टच
थोडी नाही निघेल ती, काय नाही होणार, थोडी साईडला गेली.
जास्त हलवलीस तू.
जास्त जास्त नाचवली तिला मी.
नाचवलीस तिला.
हा. भाकरीची पद्धत सेम आहे, सगळ्या भाकरी सेमच आहेत. नाचणी, ज्वारी आणि रात्याची भाकरी म्हणजे पद्धत, म्हणजे उन्हाने घेण्याची पद्धत, टेक्निक सेम आहे. हा, फक्त पिठामध्ये फरक असते तो.
ताकदीच.
ताकदीच असते ना थोडासा. तरी पण हा मला एवढं काही वाटला नाही आज, म्हणजे असं वाटते हार्ड वाटते कधी कधी याचा पीठ, पण आज मला एवढं काही वाटला नाही, कारण की ना तो चक्कीमध्ये एकदम नींद दळले बोलतात बघा ना, असं काय बोलतात त्याला. बघा, असं घ्यायचं असतं भाकरी.
वा, जबरदस्त. निकिता बेटा पास झाली.
कशा वाटतात माझ्या भाकरी नक्कीच कमेंट करा. एक माझ्यासाठी कमेंट झालीच पाहिजे का नाही?
मग.
तर चला, आता आपली तिसरी पण भाकरी झालेली आहे मस्त छान. तर आता मस्त ही पण टाकून घेऊया मस्त. आणि तिकडे झालं भाकरी बघितलंच तुम्ही. चला, आता आपण ही पण टाकूया. तर चला, आता आपण बघूया भाकरी आपली छानशी झाली की नाही, चेक करूया. थोडीशी हो बाकी आहे, तर होऊ द्या मस्त. बघूया 2 मिनिटात. आपल्या छानशा भाकरी झालेल्या आहेत. आणि मी तुम्हाला बोलली, मी एका ग्लासच करते, कारण की आम्हाला तिघांना एका ग्लासच्या बस होतात 3 भाकरी. आणि ही छोटीशी भाकरी झालेली आहे बघा <laughs> ठामटी. ही कोणाला हा एकच घास होईल. अरे रे फाटेल, तवा गरम नाही झाला, फास्ट नाही केली, होऊ द्या तिला. तर चला, तुम्हाला दाखवते परफेक्ट भाकरी मी हात देते.
हे बघा छोटू.
<laughs> चला, ही बघा आपली डामटी पण मस्त फुलले बघा, छोटीशी भाकरी झाली आता आपली पण भाकरी बघा मस्त छोटीली भाकरी छोटी.
छोटू.
तर आता आपण गॅस करूया बंद मस्त. आणि तुम्हाला कशा वाटल्या आपल्या भाकरी ते पण कमेंट करा. कशा वाटल्या म्हणजे कशा वाटतात माझ्या भाकरी ते कमेंट करा ना हो.
हम्म.
ही छोटीशी भाकरी आहे, अंशूला देते माझी छोटीशी भाकरी. हे बघा मस्त आणि नरम पण राहतात. आता माझी टोपली येणार आहे लवकरच ना, टोपली नाही इकडे बघा कशी मऊ भाकरी, मऊ भाकरी बघा एकदम.
हो. हम्म. हम्म.
तर कशी वाटली तुम्हाला माझी भाकरी नक्कीच कमेंट करा. तर चला भाकरी तर झाल्या आता आपल्या. तर ब्लॉगसुद्धा मी आता इकडेच एंड करते. तुम्हाला कशा वाटल्या माझ्या भाकरी ते पण कमेंट करा आणि आवडल्या असतील तर जास्तीत जास्त शेअर करा.
कशा फुगल्या टमटम.
हा इकडे बघा गरम झाले, गॅस जर होता ना हा ताट गरम झाले.
हम्म.
तर आपली लवकरच टोपली पण येणार आहे माझी. आता जत्रा आले जवळ जवळ, जत्रा आले सर्व ना, तर टोपली वगैरे घ्यायची आहे मला.
हम्म.
तर चला नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला कशा वाटतात माझ्या भाकरी. तर चला आता हा ब्लॉग मी इकडेच एंड करते. तुम्हाला जर माझा हा ब्लॉग आजचा आवडला असेल, छोटासा ब्लॉग केला मी भाकरींवर, जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय बाय.